आणि अशा पद्धतीचं कली वाईज डिझाईन पूर्ण उभरून दिसणारी तशा पद्धतीने इथे काम झालेलं आहे, पूर्ण काम. आणि यू पी बिहारच्या साईडला तिथे बनारसी नावाने खूप जास्त विक्री होत असते ती साडी आहे, अगदी सुंदर आणि कस्टमरांना आवडणार तसे कलर डिझाईन पॅटर्न तुम्हाला वन ऑफ डेस्टिनेशन Ajmera fashion मिळत आहे. पूर्ण काम विविंगचं झालेलं आहे, गोल्डन जरीचं काम झालेलं आहे आणि कलर ऑप्शनही तुम्ही पाहू शकता, अगदी सुंदर तुम्हाला कलर मिळत आहे. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं स्वागत करते Ajmera fashion, जी सुरतातली सर्वात मोठी कापड उत्पादन कंपनी आहे. मित्रांनो, आता सध्या दिवाळीचा जो सण आहे तो आपण साजरा केला, खूप चांगल्या पद्धतीने आपण त्या फेस्टिवलला एन्जॉय केलेला आहे आणि आता दिवाळीच्या नंतरचा वेळ आहे आणि त्यावेळीस आता तुम्हाला काय करायचं आहे, कशा पद्धतीने काम करायचं आहे, तर ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहे. कारण की आता पुढच्या टायमामध्ये जो सण येते, आपला लग्न प्रसंग येते, लग्नाप्रसंगामध्ये खूप चांगल्या मार्केटमध्ये तुम्ही सेल आउट करू शकता कापडचा उद्योग. कारण की कापडचा उद्योग आता मी तुम्हाला एकदम नॉर्मल सहज सांगत असेल तर तुम्ही मार्केट वगैरेमध्ये गेले असेल, कोरोनाच्या काळाच्या नंतर हा वेळीस खूप चांगला रिस्पॉन्स आला आहे लोकांचा. लोक कपडे घेताय, रांगोळी घेताय किंवा जसं पूजा वगैरेचं काही सामान वगैरे मार्केटमध्ये तुम्ही बघणार तर खूप सर्व भीड होती, प्रत्येक जाग्यावर होती. त्याच्यापैकी कपड्यावर खूप होती, कारण की कपडे सर्वांना आवडतात आणि सर्व लोक घेत असतात. तर मी तुम्हाला एक आकडा नक्की सांगेल, जे आपले रिसर्चर असतात ते रिसर्च करतात की किती पर्सेंट काम झालेलं आहे, म्हणजे किती इन्कम कुठनं मिळलेली आहे, कशा पद्धतीने काम झालेलं आहे. तर मी तुम्हाला सांगते सत्तर लाख लोकांनी कपड्याचा व्यवसाय सुरू करून त्यांच्यामधनं इन्कम जनरेट केलेली आहे आणि ती इन्कम म्हणजे एक लाख पंचवीस करोड इन्कम झालेली आहे आपल्या इंडियाची टेक्स्टाईल मार्केटची. आणि तो बिझनेस तुम्ही सुद्धा करू शकता. तर नक्की हा बिझनेस तुम्ही नक्की करा, कारण की ह्या बिझनेसमध्ये खूप चांगली रिस्पॉन्स आहे आणि मार्जिन पण चांगला मिळत आहे. दिवाळीच्या टायमाला तुम्ही बघणार ना मार्केटमध्ये खूप भीड होती, त्याचं मुख्य कारणच हे होतं की सर्वांना कपडे पाहिजेत आणि सण त्योहार आले तर आपल्याला कपडे लागताच लागतात, कारण की आपणही काही नवीन दिसावा असं आपल्याला मनापासून इच्छा असते, प्रत्येकाला असते, म्हणून ते लोक कपडे घेतच असतात. तर कपड्याचा बिझनेस एव्हरग्रीन बिझनेस आहे. त्यापैकी आज मी तुम्हाला दाखवणार आहे एव्हरग्रीन कलरची साडी, खूप सुंदर आहे. डिझाईन तुम्ही बघू शकता, दोन्ही बाजूला काटाची डिझाईन झालेली आहे आणि बॉर्डर अगदी सुंदर रेडी झालेला आहे आणि अशा पद्धतीचं कली वाईज डिझाईन पूर्ण उभरून दिसणारी तशा पद्धतीने इथे काम झालेलं आहे. पूर्ण काम सिल्क कपड्यामध्ये झालेलं आहे. सिल्कचा हा कपडा राहणार आहे, पण रेशमच्या धाग्याने हा कपडा बनत असतो, तशा पद्धतीचा ही डिझाईन आणि हा फॅब्रिक तुम्हाला मिळणार आहे. पल्लू मी तुम्हाला दाखवत इच्छिते, हा पल्लू तुम्ही पहा, खूप सुंदर आणि अति छान ज्याला म्हणलं जात असते. काही वेळेस कसं असतं, साड्या वगैरे तर पसंत असतातच आपल्याला, पण त्यापैकी आपल्याला काही काही असे असतात का जे आपल्याला खूप जास्त आवडत असतात, तशापैकी ही साडी आहे. साखरपुडा येते, साखरपुड्याच्या टायमाला अशा साड्या खूप डिमांडेडमध्ये विक्री होऊ शकतात आणि तशाच पद्धतीने तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये अशा साड्या ॲड ऑन करा जे तुम्हाला चांगली मार्जिन देणार, नफा देणार. नफाचा बिझनेस कपड्याचा बिझनेस आहे मित्रांनो. जसं मी तुम्हाला सांगितलं दिवाळीच्या टायमाला खूप लोकांनी चांगली कमाई केलेली आहे, इन्कम जास्त केलेली आहे. मग ते घरातना स्टार्टअप केलेलं आहे किंवा रारीवर वगैरे फिरून घेत आहेत, तर तुम्ही सुद्धा छोटासा आपण बिझनेस करू शकता. नेक्स्ट कलेक्शन सिल्क साडीमध्येच मी तुम्हाला दाखवणार आहे. पूर्ण काम तुम्ही पहा, अगदी छान आणि उठून दिसणारा काम आहे. इथे तुम्हाला बारीकी सिक्वेन्स म्हणजे जी साड्यांची निऱ्या वगैरे येत असते किंवा पल्लूचा जो कॉन्सेप्ट असतो ते साड्यामध्ये मेन असतो. तर इथे तुम्हाला मी दाखवते, हा पल्लू तुम्ही बघत असणार, पूर्ण काम जेकार्डचं झालेलं आहे, ज्याला आपण काठपदरची साडी म्हणत असतो ती साडी दाखवते. आणि युपी बिहारच्या साईडला तिथे बनारसी नावाने खूप जास्त विक्री होत असते ती साडी आहे. खूप सुंदर दिसणारी साडी आणि एकदम अट्रॅक्टिव्ह साडी तुम्हाला मी दाखवते. छान असं कॉन्सेप्ट इथे बारीकीने दिलेली आहे, म्हणजे पूर्ण साडी अशीच भरलेली तुम्हाला मिळणार आहे, कोणतीही जागा रिकामी वगैरे नाही मिळणार आहे. बघू शकता तुम्ही पूर्ण साडीमध्ये अशा पद्धतीने एकदम डिझायनर लुक क्रिएट करणारा पीस तुम्हाला दाखवला आहे आणि असे पीस तुम्ही नक्की तुमच्या बिझनेसमध्ये ॲड ऑन करा. चांगले पैसे हवेत, चांगलं इन्कम पाहिजे असेल तर कलेक्शनही चांगलं ठेवायचं खूप गरजेचं असतं. कस्टमरांना जी पसंत असते ती पसंत जर तुमच्या दुकानावर आहे तर कस्टमर कुठेहीच नाही जाणार, फक्त आणि फक्त तुमच्या दुकानावर येणार आणि रिटर्न रिटर्न म्हणजे कंटिन्यू येत राहणार, तेही येणार त्यांच्या फॅमिलीला, फ्रेंड्सला, कुणालाही कपडे पाहिजे असेल तर ते तुमच्या दुकानाला सजेस्ट करणार. का करणार? कारण की तुमच्याकडे आहेत नवीन कलेक्शन, नवीन कलेक्शन सर्व लोकांना लागत असतात, तशा पद्धतीचं हे कलेक्शन राहणार आहे. अगदी सुंदर आणि एकदम छान चंदेरी सिल्कची साडी दाखवते, हे पहा खूप सुंदर आहे डिझाईन तुम्ही पाहू शकता, छान असं काम केलेलं आहे. आणि इथे थ्रेड वर्कचं जे काम केलेलं आहे ना तेही कलर ऑप्शन तुम्ही पाहू शकता, उठून दिसणारा कलर ऑप्शन तुम्हाला मिळत आहे. लाईट कलर चार्ट म्हणजे पिस्ता कलरमध्ये तुम्हाला एकदम डार्क कलरचं काम झालेलं आहे, स्टोन वर्क झालेलं आहे, कोपर जरीचं सुद्धा काम झालेलं आहे. तीन प्रकाराचे जरी असते, मी नेहमी सांगत असते, जरी किंवा डिझाईन पॅटर्न कॉन्सेप्ट जसं तुम्हाला पाहिजे असेल तसं तुम्हाला संपूर्ण डायरेक्टली फॅक्टरीमधनं मिळू शकता, म्हणजे की अजमेरा फॅशनला. तर ठेक भेट घ्या अजमेरा फॅशनला, संपूर्ण माहिती घ्या आणि त्या पद्धतीने तुम्ही बिझनेसला ग्रो करा. इथे संपूर्ण माहिती सुद्धा तुम्हाला मिळणार आहे, कशा पद्धतीने तुम्ही सेल आउट करू शकता, किती मार्जिन घेऊ शकता आणि कशा पद्धतीने तुम्ही तुमच्या बिझनेसला पुढे घेऊन जाऊ शकता. आता दिवाळीचा सण होता तर सेल वगैरे तुम्ही बघितलं असेल खूप ठिकाणी होते, तर अशा पद्धतीनेही तुम्ही करू शकता. आणि आताही वेळ गेला नाहीये मित्रांनो, लग्न प्रसंग येते, लग्नाचं एकात किंवा दोन्ही ऑर्डर तुम्हाला मिळले तर दिवाळीचं किंवा काही तुमचं महिन्याचं पकडा किंवा एक वर्षाचं पकडा, ते तुम्हाला तिथे मिळून जाणार आहे. हे गॅरंटी का गॅरंटी देते, कारण की आपल्या लग्नाप्रसंगामध्ये आपल्याला स्वतःला माहिती आहे एक साडी लागत नाहीये, म्हणजे आपल्याला द्या घ्यायला लागत असते, नवरीला लागत असते, सर्व लोकांना द्या घ्यायसाठी किंवा काही कार्यक्रमासाठी खूप क्वांटिटीमध्ये माल जात असतो, मग जर तुम्हाला तो ऑर्डर मिळाला तर तुम्ही त्यांना दहा पर्सेंट, पाच पर्सेंट, दोन पर्सेंट डिस्काउंट किंवा दहा रुपये, वीस रुपये काही ना काही करून तुम्ही तो ऑर्डर ॲक्सेप्ट करू शकता. आणि क डायरेक्टली फॅक्टरीमधनं जर तुम्ही माल घेणार तर त्यांचा जो बजेट असतो त्या बजेटमध्ये तुम्ही त्यांना साड्या वगैरे किंवा ब्लाऊज पीस वगैरे, कुर्ती म्हणा, ड्रेस मटेरियल म्हणा किंवा तुम्हाला प्रत्येक, अ, गोष्टी म्हणजे कपड्यांची प्रत्येक व्हेरायटी तुम्हाला भेटणार आहे. नेक्स्ट कलेक्शन पाहूया. छान असा सिरोस्की डायमंडचं काम झालेलं आहे. जे मी तुम्हाला अगोदर दाखवले ना ते स्टोन वर्क होते आणि इथे आता तुम्हाला सिरोस्की डायमंडचं काम झालेलं आहे. सिरोस्की आणि स्टोन वर्कमध्ये काय फरक असतं, हे खूप बारीकीने काम झालेलं असतं. कटर मशीन असते, त्या कटर मशीनने हे बारीकीने कापलं जात असतो. त्याच्यानंतर अशी स्लायडिंग मशीन असते, त्याच्यावर पूर्ण हे काम होत असतं. आणि तशा पद्धतीने छान असा कॉन्सेप्ट उठून दिसणारा तुम्हाला ही साडी दाखवणार आहे. आणि त्याच्यामध्ये ही लेहरिया कॉन्सेप्टची पूर्ण डिझाईन तुम्हाला मिळते. हे पहा, अगदी सुंदर आणि कस्टमरांना आवडणार तसे कलर, डिझाईन, पॅटर्न तुम्हाला one of destination Ajmera fashion मिळत आहे. खूप सुंदर आहे आणि असे कलेक्शन कस्टमरांची जी आवड आहे, जी, अ, त्यांना पसंत येत असतात ते कलेक्शन जर तुमच्याकडे असणार तर कस्टमरची जी रिक्वायरमेंट तुम्ही फुलफिल करताय, कस्टमर रिटर्न येणार, तुमच्याकडेच घेणार आणि तुमचाही बिझनेस ग्रो होणार. नेक्स्ट कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे येवला पैठणीमध्ये. खूप सुंदर आहे डिझाईन पॅटर्न, अगदी म्हणजे सुंदरमध्ये छान कॉन्सेप्ट आहे, तशा पद्धतीचा आहे. हा पहा, हे पहा, एकदम सुंदर आणि एकदम छान कलरही अगदी सुंदर आहे. ब्रासोची, अं, ब्रासोची जी साडी असते त्याच्या साडीमध्ये जो वर्क केलेला असतो तशाच पद्धतीने ही इथे तुम्हाला हलकासा टचअप दिलेला आहे. ब्रासोची डिझाईन होत असते तशा पद्धतीने पूर्ण काम विविंगचं झालेलं आहे, गोल्डन जरीचं काम, अं, झालेलं आहे आणि कलर ऑप्शनही तुम्ही पाहू शकता, अगदी सुंदर तुम्हाला कलर मिळते आणि डिझाईनही अगदी सुंदर आहे. हे पहा, इथे तुम्हाला छान असं कमालाची डिझाईन मिळते. या साईडला बॉर्डर तुम्हाला वेगळी मिळणार आहे, इथे मध्ये तुम्हाला वेगळी, ह्या साईडला, ह्या साईडला, म्हणजे कॉन्सेप्ट एकदम छान उठून दिसणार. आणि कस्टमरांना मेन फोकस आमचं हे आहे, आम्ही स्वतः हे म्हणून बनवतो म्हणून आपल्याला सर्वांना, अ, व्यक्तींच्या हिशोबाने माहीत असतं कोणची वस्तू जास्त चालणार आहे, किती मार्जिन ते घेऊ शकता. हल्ली कोणीही काही करणार म्हणजे काही काम करत असेल तर ते इन्कमसाठी करत असतात, दोन पैसे मिळवण्यासाठी करत असतात, त्याचा विचार तर ते करतातच करतात. तशाच पद्धतीने आम्हीही तेच विचार करतो का जी वस्तू जास्त ट्रेंडिंग आहे, जी जास्त चालत आहे, तीच वस्तू तुमच्याकडे दिली तर तुम्ही चांगलं मार्जिनमध्ये काम करू शकता आणि त्याच्यासोबत तुम्ही डायरेक्टली फॅक्टरीमधनं जोडू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर व्हिडिओ आणि कलेक्शन आवडले असेल तर लाईक करा आणि चॅनलला सर्वात अगोदर सबस्क्राईब करा, ज्याच्याखाली नवीन कलेक्शन माझंही इच्छा होणार तुमच्यापर्यंत अगोदर दाखवायचं, तशा पद्धतीने तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला आणि आपण पुन्हा भेटूया Ajmera fashion. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.